नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पंधरा एप्रिल रात्रीचे नऊ वाजून एकोणपन्नास मिनटं झालेले आहेत. तर रात्रीचा हवामान अंदाज आपण आता चालू करू. सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एक ॲनिमेशन चित्र आहे. ह्या ॲनिमेशन चित्रामध्ये दुपारनंतर किंवा साधारणतः बारा एक नंतर ढगांची जी परिस्थिती झाली, कसे हाल ढग हालचाल करतायत हे आपल्याला दिसून येईल यामध्ये. तर हे आपल्याला सकाळचे ढग दिसले. सकाळनंतर थोडंफार दुपार होत होत हे अशा पद्धतीनं ढग उत्तरेकडून महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये स्थानिक बाष्पामुळे ढग निर्मितीसुद्धा व्हायला चालू झाली आणि थोडंफार ढगांची दाटी होऊन ढग एकसंघ व्हायला चालू झाले. पुढे गेल्यानंतर हे ढग थोडंफार आत्ता सध्या जे आहेत ते साधारणतः सह्याद्री पर्वतरांगा जो आहे, सह्याद्री पर्वतरांगापासून थोडेफार म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत आहेत. आता आपण ते इथं पाहू शकाल, पुण्याचा काही भाग, साताऱ्याचा काही भाग, सांगलीचा काही भाग व्याप्त करत करत हे पुढे ढग मराठवाड्यामध्ये एकवटलेले आपल्याला दिसत आहेत. तर हे एकवटलेले ढग आत्ता मराठवाड्यामध्ये कसे आहेत हे आपण पाहू शकाल. आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार आपण क्लिअरली सांगू शकतो की बऱ्या प्रमाणात बऱ्याचपैकी जे ढग आहेत तर हे महाराष्ट्राच्या बरोबर मध्यावरती आहेत, मराठवाडा मराठवाड्याच्या आसपास आहेत. तर हे जे ढग आहेत त्यानुसार आपण वरून जर पाहिलं तर जळगाव, न धुळेचा निम्मा भाग, नाशिकचा पूर्व भाग, त्याबरोबर अहमदनगर जिल्ह्याचा बहुतांश भाग, त्याबरोबर आपण जर पुणे इंदापूर पुणेमधला इंदापूर बारामती पाहिला तर त्या त्या साईडचा भाग, जतचा जो काही भाग आहे, सांगलीचा तो भाग, सोलापूर पूर्ण जिल्हा, उस्मानाबाद पूर्ण जिल्हा, बीड पूर्ण जिल्हा, अहमदनगरचा बहुतांश म्हणजे बऱ्यापैकी भाग पूर्ण जिल्हा जवळजवळ, जळगावचा पूर्ण भाग, बुलढाणा पूर्ण भाग, जालना पूर्ण भाग, परभणी पूर्ण भाग, बीड पूर्ण भाग, हिंगोली पूर्ण जिल्हा, त्याबरोबर अकोला बऱ्यापैकी असेल, वाशिमचा काही भाग असेल, नांदेडचा पूर्ण जिल्हा असेल, लातूर पूर्ण जिल्हा असेल, उस्मानाबाद हलकेसे ढग असले तरी पूर्ण जिल्हा आहे. तर अशा पद्धतीने हे ढग एकवटले आहेत. हे आता जिल्ह्याची नावं घेतली, यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जवळजवळ हलक्या ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी आणि काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा विजेच्या लखलखाटासह लखलखाटाबरोबर जोरदार पाऊस होऊ शकतो. तर काही ठिकाणी गारपीटही होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने ही परिस्थिती मध्य मध्य महाराष्ट्रातली आहे. विदर्भाकडे आपण पाहिलं तर वर्ध्याचा काही भाग असेल, नागपूर असेल, भंडारा गोंदिया असेल, गडचिरोलीचा उत्तर भाग असेल, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल. तर अशा पद्धतीने हे वातावरण आहे. हे ही जी सिस्टीम आहे ही पूर्ण ढगांचा समूह हा थोडाफार किंचितसा पश्चिमेकडून पूर्वेकडे सरकत असताना पुढे जाऊन मग नांदेडचा पूर्ण भाग असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, वा अकोला वाशिम पूर्ण असेल, वर्धाचा काही भाग व्याप्त करण्यास सुरुवात करेल. अशा पद्धतीने हे एकंदरीत परिस्थिती आहे. तर या सिस्टीममधून थोडंफार जी प्रगती होणार आहे ती प्रगती रात्री उत्तरोत्तर होणार आहे. मध्यरात्रीनंतरसुद्धा सकाळी पहाटेपर्यंत अशा पद्धतीनं काही ठिकाणी पाऊस हा होऊ शकतो. तर ही एक महत्त्वाची बाब आहे, कारण हे ढग आहे हे ते एकसंघ ढग आहेत.
एकसंघ ढगांच्या बरोबर ही ढगांची दाटी आणि जर त्याची घनता पाहिली म्हणजे जाड जाड जो पाहिलं तर जाड ढग असल्यामुळे एकाच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळ बसू शकतात आणि मेघगर्जनेसह विजेच्या लखलखाटासह हा पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी सोसाट्याचा वारासुद्धा होऊ शकतो, सुटू शकतो. त्याबरोबर गारपीट ही काही ठिकाणी शक्यता आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आता पुण्यासारख्या भागामध्ये सासवडला वगैरे अशा पद्धतीनं नाशिकला वगैरे गारपीट झाली, तर अशा पद्धतीने ही गारपीटची का काही ठिकाणी शक्यता आहे. या ज्या सगळ्या शक्यता आहेत त्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे वॉटर वेपर किंवा पाण्याची वाफ किंवा बाष्प जे आपण म्हणतो, पाण्याची वाफ बाष्प हे मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रावरती उपलब्ध आहे, जे जेणेकरून हे उत्तरेकडून येत आहे, त्या तुलनेनं थंड असलेलं उत्तरेकडून येणारं बाष्प या ठिकाणी येत आहे. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करण्या अगोदर आपल्याला महत्त्वाची सूचना होती की आपण हे जे आपले समर्थक आहात, समर्थक म्हणण्यापेक्षा एक प्रकारची ही चळवळ आपण पुढे चालवत आहात. इथली येथील व्हिडिओ आपण पुढे पाठवून जे कोणी रंजलेले गांजलेले शेतकरी आहेत ज्यांना या गोष्टीची माहीत नसते हवामान कशा पद्धतीनं असतं, त्याचे व्हिडिओ कसे पाहिले जातात किंवा सखोल मार्गदर्शन जे कसं मिळालं जातं, त्याची कारणं काय असतात, हे जी स अभ्यास जो आहे किंवा एक एकंदरीत जो सखोल मार्गदर्शन तुम्हाला मिळतं हे येथील व्हिडिओ पुढे पाठवल्यानंतरच मिळतं. त्यामुळं आपण हे जे आठवणीनं इथले व्हिडिओ पुढे पाठवतात त्यासाठी आपण धन्यवादही मानतो आपले. आणि हे जे इथले आत्ता सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी आठवणीनं बेल आयकॉन चालू करून ठेवावं, कारण बेल आयकॉन ऑन केल्याशिवाय तुम्हाला इथले सूचना मिळणार नाहीत. आणि लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण जरूर आठवणीनं हे सूचना ऑन करून ठेवाव्यात, ही विनंती माझी हात जोडून नम्र विनंती आहे. पुढील टप्प्यात वाऱ्याचा विचार करत असताना एक ट्रफ रेषा, एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची रेषा या ठिकाणी तयार झालेली आहे. पश्चिमेकडून येणारे वारे आणि पूर्वेकडून थोडंफार येणारे वारे या ठिकाणी या ठिकाणी एकमेकाला धडकून स्थानिक बाष्प निर्माण करत आहेत. त्यामुळं दुपारनंतर म्हणा किंवा संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी आपसुकच ढग तयार होऊन अवकाळी पावसास चालना मिळत आहे. हे आपण जमिनीपासून दीड किलोमीटर उंचीवरती, पंधराशे मीटर उंचीवरती पाहिलं तर अशा वे वा अशा प्रकारे वाऱ्याच्या वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. त्यामध्ये एक वाऱ्याची चक्राकार स्थिती अजूनसुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये बळकट होताना दिसत आहे. तर पुढील टप्प्यामध्ये आपण उद्याही सुद्धा अवकाळी पावसाची शक्यता आहे, त्याचा सकाळी एक व्हिडिओ आणि संध्याकाळी व्हिडिओ आपण प्रसारित करू, तो आपण जरूर आठवणीने पाहावा. धन्यवाद.